आज से हमारे मंगलसूत्र की जिम्मेदारी आप।
निशाचा बाप आता भाऊ जाता म्हणूनच घ्या बिचारा.
सगळेजण भजे खायलात.
किती भेले रमी.
होय, सगळेजण भजे खायलात, पण चारणार माझ्या बायकोला कोण आहे का नाही? सगळ्याचं तोंड चालू आहे. धर
हो बरी आली काळजी आता.
धर की.
हम्म.
हम्म. सगळ्याच तोंड चालू आहेत. इकडे तळायला चालू आहे.
मला पण मला
हम्म. पोळण. हम्म. आज कस काय मूड झाला?
खाणाऱ्याला काय वज लागली, करणाऱ्याला कळतं इथं.
हम्म.
हम्म. त्या राजाने एकच नाद धरलाय मला भजी दे भजी दे करून.
हम्म. लेकानं म्हणलं तर बरोबर करून दिलं.
का तुम्हाला नाही का देत?
लेकीनं म्हणलं असतं तर?
दे दो मला दोन्ही बी सारखे आहेत. दो कोण ज्याला पाहिजे त्याला ते देत असते करून खायचं.
हां. मग चुंगू चुंगू आमची किती दिवस झाले इडली खायची इडली खायची.
चुंगू येत नाही का?
हा, मेंदू वडा तर दोन वर्ष झाले.
हा
हम्म.
अगं ते मी कधी केलाच नाही म्हणून मला ते जमत नाही, म्हणून मी ती करत नाही.
लेकानं
फोनवर बघून.
फोन फोनात बघून करून देईल एखाद दिवशी बाई.
लेकानं म्हणलं की बरोबर केलं. हम्म.
काल उद्या नाही का दीदीची स्पर्धा आहे म्हणा, तर करून राहिल्या.
तिथं नाचू नको, इकडं होतो बाजूला.
उद्या दीदी मेंदू वडे करायचे आहेत.
हो ते कधी केलेलं नसल्यामुळे माणसाला येत नाही ना.
तुम्हाला असं वाटतंय का वाईट देईल म्हणून?
नाही.
लेकाचं ऐकलं आणि लेकीचं नाही ऐकणार.
पहिले खा तरी लावून दिली आणि बोलता.
हम्म. मग हो चुंगू.
अंगात लय भलता चाळा दिसायला.
हां.
लावून द्यायचं आणि बसायचं. हो ना, नानणार नीला नान पळ म्हणायचं काम दिसायले आणि पळणार नीला नान.
हम्म.
हो ना,
पण मस्त झाले भजे.
मग चांगलेच झालेत ना. जीव लावून केला की सगळं चांगलंच होते.
शिव्या देऊ दे.
मग कळतंय, स्वयंपाक करताना कळतंय.
शिव्या देऊ देऊ कुणाला? कुणाला शिव्या? बघ
काय झालं खाय की आता.
आला कटाळा खायचा.
भूक आली.
हम्म ते वरडत होतात मला खायला.
अजून खाल्ला ओ डावडूस आहे माझं.
त्याला उद्या ठेवायचे म्हणून.
हा, पण आमचं रात्रीचं सगळंच खतम होईल.
आहेत बघा अजून अजून देते तुला करून.
मिरच्या चांगल्या नव्हत्या. वा ग, चटणी टाकली असती.
चटणी टाकते गे, दोन चमचे टाकले की. ही झाली भजी. आता मी काय भाकरी बिकरी करणार नाही, भाकरी आहे तर वरण हाय.
आज भज्यावरच भागवणार आहे.
आणि मेंदू वडा करणार उद्या.
भाकर आहेत ना?
भा हा भाकरी आहे तर दोन वरण आहे, भात आहे आणि ही भज्यावर खा आता.
घ्या भाकरी. घ्या मग भाकरी.
नाही आता भाकरी
पसार चला चला जेवाय.
जेवायला यस सगळेजण. बघा आमची भजी कशी झाली, कांदा भजी, त्याच्यात बटाटे बी आहेत बरं.
कांद्या भजी केलेत वा. हे का मिक्स आहेत.
चिंगू घ्या भाकर जेवाय.
मस्तपैकी जेवायचं आज आहे, पण काय नाही, सकाळच्यावरच भागवायला.
ताई,
सकाळी पाणी तेल पडलं.
दीदीला बोलव ना.
बोलवती ना.
चिंगू.
बसण्याची तयारी तरी कर द्या.
हम्म.
कशाची?
बसण्याची.
ऐक ना चिंगो, चिंगो ते गॅस उचल बरं, गॅस उचल चिंगो, गॅस उचल.
प्लेट घ्या.
हो, थांब, घे, उचलते.
अच्छा उचल ना, तेल पडलं. गॅस उचलून ठेव बाई.
हो, ठेवला.
अर्धच हे कर बाबा. प्लेट घ्या ना.
प्लेट घ्या, जेवायला बसा.
हम्म.
आता सतरा सतरा नाही, पाऊस चालू आहे. भाजीचं पण घेते, कुकरचं घे इकडं.
हा, देते देते देते. असं ना.
बस, हे गॅस आज उचलून तिकडे ठेव तिकडं.
मी तर घसरायचंच काम झालंय बाई.
आणि तेल भाजन बरं, तेल भाजन बरं. हं.
घसरायचंच काम झालं.
हा, म्हणून सांगते.
नमस्कार मित्रांनो, झालं मग आता चला जेवण करता बाबा.
आता डबल कशाला नमस्कार? एकदा घातला असेल ना का बार बार नमस्कारच घालायचा?
नाही घातला पहिला.
हा.
हो का?
मस्त झाले बघा, छान भजे.
मिठास.